नमस्कार शेतकरी मित्रांनो, AgroSun Farmer या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं पाचट व्यवस्थापन, बगला चिरणे आणि डोस का कोणता भरायचा. तर त्याच्यामध्ये आपण सांगितलं होतं दोन पोती युरिया, दोन पोती डी ए पी, एक पोती पांढरं पोटॅश आणि दहा किलो सल्फर हा डोस भरायचा आणि पहिलं पाणी सोडायचं. पहिलं पाणी सोडल्यानंतर एक पंधरा ते वीस दिवसानंतर आपल्याला त्याच्यामध्ये पहिली फवारणी घ्यायची आहे. तर ती फवारणी घ्यायची कशासाठी घ्यायची, तर पहिली गोष्ट म्हणजे जी खोडकिडा लागतो किंवा पोगं जळणे हा प्रमाण होतं किंवा बुरशी लागते, हे प्रमाण होऊ नये म्हणून आपल्याला त्याच्यामध्ये कीटकनाशक आणि एक बुरशीनाशक मिक्स करायचं आहे आणि त्याच्यासोबत एक एकोणीस एकोणीस घ्यायचं. एकोणीस एकोणीस का घ्यायचं आहे, तर त्याच्यामध्ये नत्रस्फुरस पालाची कमतरता येऊ नये त्यासाठी आपल्याला एन पी के घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये एक मायक्रोन्युट्रिएंट घ्यायचं आहे लिक्विड फॉर्ममधलं. सायपरमेथ्रिन, क्लोरोफायरिफॉस हे कीटकनाशक घ्या. नंतर न साप नावाचे एक बुरशीनाशक येतं, त्याच्यामध्ये कार्बन डायझेम आणि मँकोझेब येतं आहे, दोन घटक, ते दोन्ही आंतरप्रवाही आणि स्पर्शजन्य दोन्ही काम करते. ते एकोणीस एकोणीस जर घ्यायला गेलं तर एक दीडशे ग्रॅम प्रतिपंप एकोणीस एकोणीस घ्या आणि मायक्रोन्युट्रिएंटचं लिक्विड फॉर्ममधलं मायक्रोन्युट्रिएंट प्रतिपंप तीस ते पस्तीस मिली मायक्रोन्युट्रिएंट घ्या. ही फवारणी एक पंधरा ते वीस दिवसाच्या दरम्यान फवारणी झाली पाहिजे. याच्यानंतर काय केलं पाहिजे तर पाणी सोडून या फवारणीनं काय होईल, पहिली गोष्ट म्हणजे तुमचं मायक्रोन्युट्रिएंटची डिफिशियन्सी असू द्या किंवा नत्रस्फुरस पालाशांची डिफिशियन्सी असू द्या, ही राहणार नाही कसलीमध्ये आणि पो पोग्यामध्ये जी आळी जाते ती प्रमाण होणार नाही, बुरशी वगैरे लागणार नाही आणि ऊस आपला एक नंबर वाढायला चालू होईल. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला काय करायची तर एक पन्नास ते पंचावन्न दिवसाच्या दरम्यान एक पॉवर टिलर सरळ चालवायचा. त्याच्यामध्ये त्याच्यामुळे काय होईल, आपण जी पाचटावरती माती टाकली या तर ती माती आणि पाचट मिक्स होईल आणि मिक्स झाल्यामुळे कुजण्यासाठी अजून मदत होईल त्याची. दुसरी गोष्ट काय करायची, जर ड्रीप असेल तुमच्याकडं, ड्रीप असेल तर ड्रीप ते बोंड्यावरती ठेवा, ऊसाच्या बरोबर पुडक्या जी खोडक्या आहे ती त्याच्यावरती टाका ड्रीप. आणि काय करा, एक पंधरा ते पंधरा दिवसाच्या दरम्यान म्हणजे प्रत्येक पंधरा दिवसाला एक तुमचं दहा किलो एकोणीस एकोणीस आणि दहा किलो बारा एकसष्ट त्याच्यातून सोडा. त्यांनी काय होईल माहिती आहे का, तर नत्रस्फुरस पालाची कमतरता कसली राहणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे फुटवं वगैरे व्यवस्थित निघतील, जाड फुटवं निघतील, हे करा. आणि नंतर एक पन्नास ते पंचावन्न दिवसाच्या दरम्यान आपल्याला दुसरी फवारणी घ्यायची. या फवारणीमध्ये काय घ्यायचं आहे तर तेरा चाळीस तेरा एक दीडशे ग्रॅमच्या पंपासाठी दीडशे ग्रॅम घ्यायचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे नंतर एक कीटकनाशक घ्या तुम्ही, त्याच्यामध्ये एक बुरशीनाशक अजून एक घ्या आणि जिब्रॅलिक ॲसिड आपल्याला ह्याच्यामध्ये घ्यायचे. जिब्रॅलिक ॲसिड कशासाठी घ्यायचे तर उंची वाढवल आणि तिथून पुढं पानाची रुंदी वगैरे वाढवल. आणि त्याच्यामध्ये मायक्रोन्युट्रिएंट एक घ्या, म्हणजे डिफिशियन्सी राहणार नाही कोणती, न पिवळा वगैरे पडण्याचं प्रमाण पूर्ण कमी होईल. आणि त्याच्यानंतर आपल्याला पाणी वगैरे व्यवस्थित कंटिन्यू चालू ठेवायचे. ज्यांच्याकडे ड्रीप आहे त्यांनी एकोणीस एकोणीस बारा एकसष्ट चालू ठेवा आणि पुढच्या काळामध्ये एकोणीस एकोणीस पन्नास पन्नास दिवसाच्या पुढे एकोणीस एकोणीस बंद करा आणि तेरा चाळीस तेरा कंटिन्यू चालू ठेवा. याच्यानंतर काय करायचे तरी एक नव्वद ते एकशे दहा दिवसाच्या दरम्यान आपल्याला काय करायचं आहे, एक मोठी बांधणी करायची. बांधणी म्हणजे एक फायनल बांधणीच असते खोडव्यामध्ये, ती करायची आपल्याला.
त्याच्यामध्ये डोस काय घेऊ शकतो आपण, तर अमोनियम सल्फेट एक दोन पोते अमोनियम सल्फेट घ्या, एक पोतं युरिया घ्या त्याच्यामध्ये, किंवा अमोनियम सल्फेट जर घ्यायला जमत नसेल तुम्हाला तर त्याच्यामध्ये डायरेक्ट युरिया दोन पोती घ्या, डी ए पी दोन पोती घ्या. जे डी ए पी जर नसेल तर मग त्याच्याऐवजी एक दहा सव्वीस घ्या डी ए पी. त्याच्यानंतर पांढरं पोटॅश घ्या. त्याच्यानंतर तुम्ही त्याच्यामध्ये दहा किलो सल्फर घ्या. सल्फर हे कंटिन्यू प्रत्येक डोसमध्ये घेतलंच पाहिजे. सल्फरनं काय होते तर तुम्ही टाकल्या जे जे युरिया असेल तुमचा, एस एस पी असेल, एम ओ पी असेल, दहा सव्वीस कोणते जे खतं टाकतात त्याची उपलब्धता करून देते. आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये एक कॉम्बी मायक्रोन्युट्रिएंटची बॅग भेटते ती घ्या त्याच्यामध्ये. आणि एक सिलिकॉन नावाचं एक भेटतं, सिलिकॉन म्हणून चाळीस किलोची बॅग भेटेल, कोणत्याही कंपनीची घ्या. तर ती दोन पोती सिलिकॉन टाका. सिलिकॉननं काय होईल तर तुमच्या पानाची रुंदी वाढेल. आपला ऊस ऊसाचं जर जास्त जेवढं लांब रुंदी होईल पानाची तेवढं जास्त त्याच्यामध्ये अन्न तयार होईल. अन्न तयार झालं तर तेवढे फास्ट आपल्या कांड्या वगैरे सुटाय मदत होईल आणि पेऱ्यातलं अंतर वगैरे वाढेल. एवढं खोडव्यामध्ये जर केलं एक एकशे वीस ते चार चार महिन्यापर्यंत जरी केलं तरी एक आपलं लागणीबरोबर खोडव्याचं उत्पादन आपण नेऊ शकतो, एवढं सांगतो. धन्यवाद. आपल्या AgroSun Farmer या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तसेच इंस्टाग्राम पेजला फॉलो करा.